नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यातच आज 19 जून 2025 इंदोरी येथील युवा उद्योजक प्रशांतदादा भागवत यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त सकाळपासून त्यांचे समाज उपयोगी कार्यक्रम सुरू आहेत. पण महत्त्वाचा जो आहे की पर्यावरण संवर्धन संरक्षणाच्या दृष्टीनं प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं त्या प्रशांतदादा भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त देशी वृक्षाचं रोपण करण्यात येत आहे. सकाळी नवलाख उंब्रे येथील स्वयंभू श्रीराम पायी दिंडीला संपूर्ण भांड्याचा शेड दिलेला आहे. तसाच मिंडेवाडी येथील नवीन दिंडी जी आहे तिला पण भांड्याचा शेड दिलेला आहे. पण प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे, जगवलं पाहिजे हा संदेश या ठिकाणी देण्यासाठी प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं प्रशांतदादा भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष गणेशजी खांडगे उपस्थित आहेत. काय सांगाल?
आज मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे इंदोरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच, आपल्या सर्वांचे सहकारी प्रशांतदादा भागवत यांचा वाढदिवस आहे. प्रशांतदादा भागवत यांचा परिचय आपल्या सर्वांना, विशेषतः आमच्या पक्षामध्ये देखील एक कुशल संघटक म्हणून आहे. गेले अनेक वर्ष अनेक संस्थांच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या संस्थांशी निगडीत आहेत आणि या अनेक संस्थांच्या माध्यमातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न, त्यांच्यामध्ये सहभागी होऊन त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये शालेय विद्यार्थी असतील तर त्यांना शालेय शिक्षणासाठी मदत, ज्येष्ठ नागरिक असतील तर ज्येष्ठ नागरिकांना मदत, रुग्ण असतील तर रुग्णांना मदत, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते सातत्यानं उल्लेखनीय काम करत आहेत. आणि म्हणून आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना आज देखील इंदोरी येथील गायरान जे आपल्याला दिसतंय या ठिकाणी मोठ्या देशी वृक्षांच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. असा प्रशांत भागवत सारखा एक कार्यकर्ता जो सातत्यानं समाजामध्ये रमतो, समाजामध्ये कुठं काही गरज लागत असेल तर या परिसरातील सगळ्या मंडळींना प्रशांतचं नाव हे जाणीवपूर्वक पहिल्यांदा आठवतं की नेहमी सरळ हाताने मदत करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्याचा परिचय आहे. गेले अनेक वर्ष काम करत असताना अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी आपल्या या मावळच्या परिसरामध्ये घेतले. मागच्या काही काळामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या सुविज्ञ पत्नी खासदार सुनेत्रा वहिनी पवार देखील त्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेल्या होत्या. आमदार सुनील अण्णा शेळके देखील अनेक कार्यक्रमांना त्यांच्याबरोबर सहभागी झालेले होते. अशा एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला आणि अजात शत्रू म्हणून म्हटलं तर प्रशांतच्या बाबतीमध्ये वावगं ठरणार नाही, कारण सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक त्यांचे मैत्रीपूर्ण असे संबंध आहेत. राजकीय आणि सामाजिक क्षेत्राच्या पलीकडे जाऊन एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांचा नावलौकिक आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये आहे. अशा आमच्या सहकार्याला मी वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. समाजामध्ये काम करत असताना प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा असतात. आमच्या प्रशांतच्या देखील मनामध्ये उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न पुरी व्हावीत अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या निमित्ताने देतो. मी आई तुळजाभवानीच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रशांतला दीर्घायुष्य लाभावं, चांगलं आरोग्य लाभावं अशी प्रार्थना करून या ठिकाणी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी सुहास गरुड आहेत, काय शुभेच्छा द्या?
आमचे मित्र आणि इंदोरी ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच प्रशांतदादा भागवत यांना मी वाढदिवसानिमित्त प्रथम शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना प्रशांतजींचे वेगवेगळ्या प्रकारचे उल्लेखनीय कार्य समाजासाठी वेगवेगळ्या पद्धतीने चालू असतात. मध्ये आता आपण जिथे उभे, जिथे वृक्षारोपण होणार आहे तिथेच मुलांसाठी क्रिकेटचे भव्य सामने त्यांनी भरवले होते. वेगवेगळ्या आणि महिलांसाठी असतील किंवा बाकी शाळेतल्या मुलांसाठी असतील, वारकऱ्यांसाठी असतील, वारकऱ्यांसाठी दरवर्षी दिंडीसाठी पण ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. प्रशांतजी म्हटलं तर समाजात काम करत असताना त्यांच्या ज्या इच्छा आहेत, इच्छा म्हणण्यापेक्षा काम करत असताना अशा या कार्यकर्त्याला समाजापुढे कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. तो न्याय आपले मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके व गणेशजी खांडगे यांच्याकडनं पक्षाच्या माध्यमातून मिळणारच आहे. प्रशांतजींना मी परत एकदा आमच्या मित्रपरिवार व सर्वांतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटी जावं ही डोळसनाचरणी प्रार्थना करतो.
तर या ते इंदोरी गावच्या हद्दीतील जे श्री कडजाई माता क्रिकेट ग्राउंड जे आहे, या क्रिकेट ग्राउंडवर उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे क्रिकेटचे सामने होतात आणि या सामन्याच्या वेळी ऊन तीव्र असतं आणि इथल्या ह्या खेळाडूंना एक सावली भेटावं या उद्देशातून प्रशांतदादा भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त जे वृक्षारोपणची झाडं जी आहेत हे काम बोलका आहे. 1-1.5 फुटाचं झाड लावायचं आणि वृक्षारोपण करायचं हे समाजाला एक जिवंत असा आदर्श आहे की प्रत्येक झाड हे 15 फुटाचं, 15 फुटापेक्षा जास्त उंचीचे झाड आहेत आणि ही जगवण्याचं काम ही जबाबदारी आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना मावळ तालुका, पुणे जिल्हा, महाराष्ट्र मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या आहेत. पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे स्तुत्य उपक्रम आहे आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगाल की वृक्षारोपण तुम्ही इथं जी मुलं खेळणार आहेत, इथलं जी परिसर हिरवा व्हावा यासाठी जी आज तुमच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आहे त्याबद्दल काय सांगाल?
आमचे मार्गदर्शक तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेशजी खांडगे, त्याचबरोबर जिल्हा सामाजिक न्यायाचे अध्यक्ष सुभाषजी गरुड, तसेच आमचा मित्रपरिवार आणि खऱ्या अर्थानं या ग्राउंडवर जे रोज प्रॅक्टिस करतात ते सगळे खेळाडू, आज अंकुश असेल, अंकुशच्या बरोबरची अतुल असेल, सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे. मामा आहे आमचा, म्हणजे ही रोज या ग्राउंडची सेवा करतात. रोज सकाळी 2 तास या ग्राउंडवर खेळ खेळतात आणि खऱ्या अर्थाने या ग्राउंडवर सावलीची आवश्यकता होती. तर सर्व आमच्या क्रिकेटप्रेमी संघटनेचं एक इच्छा होती की आपण इथं चांगल्या प्रमाणे वृक्षारोपण करू. आपण ही झाडं पाहताय, आज ही कमीत कमी 15 फुटाची झाडं आहेत, कारण की ही झाडं एकदा जगल्यानंतर चांगली सावली होईल. दिवसभर उन्हात खेळल्यानंतर एक विसावा असावा आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे या वृत्ती ह्याच्याप्रमाणे आपण वृक्ष लावली पाहिजे. आज निसर्गाचा ऱ्हास होतोय, कुठेतरी हा सामाजिक उपक्रम घेण्याचा आमच्या मित्रमंडळाच्या आणि युवा मंचच्या वतीने ठरवलं आणि त्यासाठी तालुक्याचे अध्यक्ष देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तसे आमचे कॅडबरी कामगारचे नेते सचिनजी देवकर, निखिलजी पानसरे हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले. मी सर्व या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं देखील स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि अशाच प्रकारे आमच्या युवा मंचच्या वतीनं चांगले कार्यक्रम यापुढे देखील राबवले जातील.
तर बरेचसे क्रिकेट प्रेमी आहेत. काय सांगाल, तुम्हाला आता या ठिकाणी सावली होणार आहे आणि खेळण्यासाठी तुम्हाला जो ऊन लागत होतं, आज प्रशांत दादा युवा मंचच्या वतीनं प्रशांत दादाच्या वाढदिवसानिमित्त मोठे वृक्ष लावलेत, काय सांगाल? काय नाव?
माझं नाव अंकुश शेवकर. प्रशांत दादांचं जे कार्य आहे त्यामार्फत आम्हाला यापूर्वी ग्राउंड उपलब्ध झालं होतं, पण ग्राउंड मेंटेनन्स असेल किंवा आता ही झाडं जे लावतोय तर वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं आम्हाला सहकार्य लाभतंच आहे. आता त्याचा हा एक भाग आहे ग्राउंडसाठी झाडं जे लावणं, कारण ग्राउंड सुसज्ज तयार झाले त्यांच्यामार्फत, त्यात काय वादच नाही आहे. पण सावली नव्हती ग्राउंडवरती किंवा मेंटेनन्स जरी काही इतर करायचं असेल तरी दादाला आमची फक्त रिक्वेस्ट असते, दादा आम्हाला ग्राउंडवरती असं असं पाहिजे. आता यापूर्वी जानेवारी महिन्यामध्ये MPLसाठी की मोठी स्पर्धा झाली ग्राउंडवरती आणि जिल्ह्यातलेच नाही तर पूर्ण देशातले प्लेअर इथे येऊन खेळले, पहिल्यांदाच आपल्या इंदूरच्या ग्राउंडवरती येऊन खेळले. तर त्यासाठी 5-6 वर्षापासून MPL होती. दादाकडं यावर्षी आम्ही मागणी केली, दादा ग्राउंडवरती आपले MPL झाले पाहिजे, आपल्या ग्राउंडवरती MPL जर झाले तर ग्राउंडचं पण नाव होईल. दादा म्हणले होणार. असोसिएशनची चर्चा करून ग्राउंडवरती MPL भरवली. आता झाडांचं जे पण दादा काम करतात आहे त्याच्यामार्फत आम्हाला पुढं पण भरपूर उपयोग होणार त्या गोष्टीचा, कारण की खेळताना ऊन लागणार, इथं सावली अजिबात नाही, पूर्ण माळरान आहे. आम्ही 7-8 वर्ष आले खेळतो इथं, पूर्ण माळरान आहे, झाडं नव्हतीच अजिबात. त्या झाडांचा आम्हाला पुढं उपयोग होईल.
तर क्रिकेट वर्गामध्ये पण आनंदाचं वातावरण आहे. याच ग्राउंडवर अनेकांनी क्रिकेट खेळलेलं आहे, पण या ठिकाणी जी सावलीची गरज प्रशांतदादा युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी ओळखून अनेकांना अनेकांना एक मदतीचा हात देणारं व्यक्तिमत्व प्रशांतदादा भागवत यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त अनेक जण उपस्थित झालेले आहेत. काय शुभेच्छा देत आहे? काय नाव तुमचं?
माझं नाव सचिन देवकर, कॅडबरी कामगार. आज प्रशांतदादा भागवत यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. तर त्यांच्या बाबतीत या ठिकाणी बोलायचं झालं तर मी एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं असेल, या ठिकाणी समाजोपयोगी कामं असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या सर्व भागामध्ये होत असतात. गावात आणि पंचक्रोशीमध्ये अनेक ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे काम मग या ठिकाणी तरुणांसाठी असेल, महिलांसाठी असेल, या ठिकाणी ज्येष्ठांसाठी असेल, अशी विविध कामं करण्याचं काम त्यांनी गेले या ठिकाणी 5 वर्षापासून या ठिकाणी ते करत आहेत. आपण पाहिलं असेल की कालच त्यांच्या माध्यमातून <clears throat> या ठिकाणी काही दिंड्यांसाठी या ठिकाणी टाळाचा वितरण सोहळा कालच या ठिकाणी संपन्न झाला आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी आज आपण आयोजित केलेले आहेत. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर 20-25 फुटाची झाडं या या ठिकाणी या मैदानामध्ये लावण्याचा उपक्रम या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेला आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचं काम हे एक आगळं वेगळं काम आहे. आणि प्रशांत भाऊ म्हटलं तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये बैलगाडा क्षेत्राच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी गावच्या सरपंच पदाच्या माध्यमातून असेल, अशा रीतीने या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये परिचित असणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसासाठी आज उपस्थित आहेत. मी सर्व कॅडबरी कामगार बंधू भगिनींच्या वतीनं, उपस्थित सर्व तरुणांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांच्या मनातील इच्छा या ठिकाणी या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी पूर्ण व्हावेत अशी मी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चरणी आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
वृक्षारोपण म्हणजे लावलेलं झाड जगलं का नाही याची काळजी घेतली तर वृक्षारोपण, नाहीतर केवळ कार्यक्रमापुरतं वृक्षारोपण काही कामाचं नाही आहे. पर्यावरण संवर्धन संरक्षण ही काळाची गरज आहे. आणि आज या ठिकाणी प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं प्रशांतदादा भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त जे वृक्षारोपण आहे हा समाजाला आदर्श देण्यासारखा आहे. झाड लावत असताना ते जगवणं ही पण महत्त्वाची जबाबदारी आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.